CHANDUR RAILWAY तालुक्यातील दानापूर येथील दलित बांधवांवर गावातील सवर्ण सतत जातीय अन्याय अत्याचार करीत आहे. त्यांच्या निषेधार्थ दानापूर येथील 100 दलितांनी 22 ऑक्टोबर रोजी सकाळी गाव सोडले असून त्यांचा मुक्काम गावालगतच्या पाझर तलावावर असून ते गावात परतणार नाही. त्यांच्या मालमत्तेच्या संरक्षणाची जबाबदारी प्रशासनाची राहील असे त्यांनी लेखी कळविले आहे. दानापूर येथील दलित बांधवांची दानापूर शेत शिवारात शेती आहे. याच शिवारात मुख्य सरकारी पांदनच्या एक शेत पलीकडे या दलितांची शेती आहे. मात्र गावाच्या सवर्णांनी या दलितांना त्यांच्या शेतात जाणारा पिढीजात वहिवाटीचा रस्ताच बंद केला. त्यामुळे त्यांची मशागत व इतर शेती कामे खोळंबली आहे. ऐन पेरणीच्या वेळी ट्रॅक्टर अडवून त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. या प्रकरणी चौघांवर ॲट्रोसिटीसह अन्य गुन्हे दाखल झालेले आहेत. मात्र स्थानिक एसडीपीओने सदर प्रकरणच दाबून टाकले. त्यामुळे सवर्णांचे मनोबल वाढले आणि त्यांनी दलित युवतींना त्रास देणे सुरू केले. या प्रकरणात गुन्हे दाखल झाले, मात्र दोन्ही प्रकरणात स्थानिक एसडीपीओने कार्यवाही केली नाही. या अन्यायाविरुद्ध दानापूरचे 10 दलित गावात आमरण उपोषणाला बसले होते. त्यानंतर मोठ्या जीवाभावाने चांदूरच्या एसडीपीओने कार्यवाही करून त्यांचा PCR न घेता मुलींच्या लैंगिक छळवणूक प्रकरणातील आरोपींना न्यायालयी कोठडी मिळवून दिली आहे. मात्र रस्ता अडवणूक प्रकरणात गुन्हे दाखल झालेले आरोपी अद्यापही मोकाट आहेत. वहिवाटीच्या रस्त्यासाठी स्थानिक तहसीलदाराकडे 23 जुलै 2021 रोजी दाखल केसवर 4 महिने होऊनही निकाल लागलेला नाही. सततचा अन्याय अत्याचार होऊनही न्याय मिळत नसल्याने दानापूरचे दलित व्यथित झाले आहे. तर आरोपींनी शासन प्रशासनाकडून पाठबळ मिळाल्याने त्यांचे अन्याय अत्याचार वाढले आहे. सोयाबीन काढणीसाठी तात्पुरता रस्त्यासाठी या दलितांना तहसीलचे उंबरठे झिजवूनही न्याय मिळाला नाही. अशातच 18 ऑक्टोबरला दानापूरच्या त्या कथित सवर्णाने निखिल चांदणे यांच्या शेतातील सोयाबीन जाळले. यातील संशयितांची नावे देऊनही पोलिसांकडून ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप पुरुषोत्तम चांदणे यांनी केला आहे. या निवेदनाच्या प्रती त्यांनी Talegaon police station, Chandur railway SDPO, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार यांना दिले आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.